ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. यांचं फेडू कसं उपकार, यांचं फेडू कसं उपकार, यांनी लय त्रास सहन केला होता बरं. यांचं फेडू कसं उपकार, यांनी लय त्रास सहन केला होता बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. अनपढ लोकांना वाटत नाही खरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. अनपढ लोकांना वाटत नाही खरं. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. दुश्मनांना वाटत नाही बरं, दुश्मनांना वाटत नाही बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर.